श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, लवकरच मी एका कलश साडीचा नवीन पॅटर्न तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून येणाऱ्या नवरात्रीसाठी तुम्ही देखील तशा पद्धतीची साडी देवीसाठी स्टिच करू शकता. तर आत्ता या ठिकाणी मी माझ्या मोठ्या मुलाला स्कूलला सोडून आलेले आहे. त्याला स्कूलला सोडून आल्यानंतर आम्ही येत असतो गणपती मंदिरामध्ये. तर हे समोर जे दिसतंय ते आहे आमच्या सोसायटीमधील गणपती मंदिर. या मंदिरामध्ये दररोज सकाळी मी बाळाला घेऊन येत असते, तसेच संध्याकाळी देखील आरतीला मी बाळाला घेऊन या मंदिरामध्ये येत असते. फक्त पाऊस वगैरे असेल किंवा मुलं आजारी असतील तर त्यावेळेस फक्त आमचं मंदिरामध्ये येणं होत नाही, नाहीतर इतर वेळेस आम्ही डेली मंदिरामध्ये येत असतो. तर मैत्रिणींनो, दररोज सकाळी मी तुमच्यासोबत एक नवीन गोष्ट किंवा नवीन वस्तू शेअर करत असते, पण आज मला ती शेअर करता आली नाही. त्याचं कारण की काल पूर्ण दिवस माझा हॉस्पिटलमध्ये गेला. तर काल मी माझ्या मोठ्या मुलाला घेऊन भोसरीला हॉस्पिटलला गेले होते, तर तिकडेच माझा पूर्ण दिवस गेला. त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे शूट करायला पण वेळ मिळाला नाही आणि आल्यानंतर देखील मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण त्याची तब्येत बरी नव्हती. तर आत्ता त्याला स्कूलला सोडून आले. आता एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे त्याला घरी पण ठेवता येत नव्हतं. एक्झामला म्हणजे अटेंडन्स हंड्रेड पर्सेंट कंपल्सरी लागते, त्याच्यामुळे मग मी त्याला स्कूलला सोडून आले. तर या ठिकाणी बघा, आम्ही पोचलेलो आहोत मंदिरामध्ये आणि आज दिवसभरात मला जर वेळ मिळाला तर नक्कीच मी ती कलश साडी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी काय शेअर करणार आहे तुमच्यासोबत, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आता नवरात्रीसाठी घराची साफसफाई वगैरे करायला काढलेली आहे. तर मग ती साफसफाई मी कशा पद्धतीने करते लहान मुलांना बघून ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ खूप पण मोठा नाही आहे, छोटासाच आहे, पण त्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी माझं आजचं मुलाला स्कूलमध्ये सोडून आल्यानंतरचं रुटीन थोडक्यात शेअर करणार आहे. तर आज त्याच्या स्कूलचं टायमिंग आहे नऊ ते साडे अकरा. तर आता या ठिकाणी वाजलेले आहेत साडेनऊ आणि मी त्याला स्कूलला सोडून आलेले आहे आणि आता त्याला सव्वा अकरा वाजता परत स्कूलला घ्यायला जायचं आहे. पण हिला सवय झालेली आहे रोज सकाळी मंदिरात यायचं, गार्डनला जायचं आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी जातो. त्याच्यामुळे मग तिला आता मंदिरामध्ये दर्शन करून आणलं. त्याच्यानंतर आता या ठिकाणी गार्डनला आलं आहे. रोज आम्ही जास्त वेळ गार्डनला थांबतो, आज पण मी जास्त वेळ गार्डनला न थांबता लगेच घरी जाणार आहे. त्याचं कारण की नवरात्री अगदी जवळच आलेली आहे आणि नवरात्रीमध्ये मी घट वगैरे बसवत असते, त्याच्यामुळे घराची पण साफसफाई करायची आहे. तर मी सुरुवात गोधड्या, ब्लँकेट्स आणि लहान मुलांची कपडे यापासून केलेले आहे. तर तर लहान मुलांना बघून ही सगळी कामं मी कशी करते हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून नक्कीच ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं असतील त्यांना नक्कीच ह्या व्हिडिओचा थोडा तरी फायदा होईल. तर मी काय केलेलं आहे, ज्यावेळेस रात्री विहान यशस्वी दोघंजणं झोपलेले त्यावेळेस मी काय केलं, गरम पाणी वगैरे केलं आणि त्याच्यानंतर त्या गरम पाण्यामध्ये रात्रीच झोपताना सगळ्या ब्लँकेट्स, गोधड्या वगैरे ज्या आहेत त्या भिजत घातल्या आणि सकाळी ते उठायच्या आधी लवकर उठून हे सगळी कपडे मी धुवून घेतली आणि सुकायला घालायची आता राहिलेली आहेत. घरी गेल्यानंतर आता ती सगळी कपडे सुकायला घालायचे आहेत, ते मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेलच किती कपडे मी वॉश केलेले आहेत. तर अशा पद्धतीने जर आपण कामाचं नियोजन केलं तर लहान मुलांना बघून देखील आपल्याला आपल्या घराची छान साफसफाई करता येते. फक्त एवढं आहे की आपली थोडीशी दगदग होते, पण वर्षातून आपण ज्यावेळेस नवरात्री येते किंवा दिवाळी येते अशाच वेळेस घराची साफसफाई करत असतो. आणि जर लहान मुलं आहेत मग जमत नाही आहे असं म्हणून पण चालत नाही, कारण त्यांना बघून आपल्याला ही सायमल्टेनियसली कामं करायलाच लागतात असं मला वाटतं. तसं तर रेग्युलरली घराची साफसफाई होतच असते, कारण की मी दररोज घर साफ करताना डीप क्लिनिंग करत असते. म्हणजे फ्रीजच्या पाठीमागचे कोपरे वगैरे असतात तिथं पण व्यवस्थित झाडून घेणं, बेडच्या खालून व्यवस्थित झाडून घेणं, म्हणजे हे सगळ्याच गृहिणी करत असतात. पण आता मी माझे व्हिडिओ चॅनलवरती तुमच्यासोबत शेअर करत असते, त्याच्यामुळे मी माझं रुटीन सांगत आहे. तर डेली ज्यावेळेस आपण घराची साफसफाई करतो, म्हणजे घरं झाडतो, फरशी पुसतो, त्याच वेळेस जर आपण प्रत्येक मोठ्या वस्तू खालून व्यवस्थित झाडून घेतलं आणि साफसफाई केली रोजच्या रोज, तर मग आपल्याला अशी नवरात्रीत दिवाळीत जास्त एफर्ट्स घ्यायला लागत नाही घराची साफसफाई करायला. पण बाकी ब्लँकेट झालं, गोधड्या झालं, लहान मुलांची कपडे झालं किंवा कपाटातली बाकीची कपडे झालं, ते तर आपल्याला दिवाळीत आणि नवरात्रीला एकदा सगळं धुवून काढायलाच लागतं. तर बघा, प्रत्येक भागातली पद्धत ही वेगवेगळी असू शकते, पण आमच्या इकडं तर मी लहानपणापासून हेच बघत आलेले आहे. नवरात्र जवळ आली, दिवाळी जवळ आली की आम्ही घराची साफसफाई वगैरे करतो आणि लहानपणापासून त्या गोष्टींची सवय अंगवळणी पडलेली आहे. त्याच्यामुळे आत्ता देखील जरी लहान मुलं असली तरी देखील त्या गोष्टी केल्याशिवाय चैनच पडत नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी मी बाळ झोपल्यानंतर आणि दादा झोपल्यानंतर सगळी कपडे गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली आणि त्याच्यानंतर सकाळी ते उठायच्या आतमध्ये ही दोन तीन टब कपडे सगळी वॉश करून घेतली. आणि आता बघू शकता ती कपडे सगळी सुकायला घातली आणि ती सुकायला घातल्यानंतर परत या ठिकाणी गरम पाणी करायला ठेवलेलं आणि एवढी सगळी कपडे आता परत त्या गरम पाण्यामध्ये मी भिजायला घालणार आहे, जेणेकरून बाहेरचे कपडे सुकून म परत घड्या घालून ठेवीपर्यंत ही कपडे छान त्या उकळत्या पाण्यामध्ये भिजली जातील व्यवस्थित. आणि घरात जर लहान मुलं असतील तर बघतो कपड्यांचा वगैरे कधी कधी ना खूप म्हणजे वास वगैरे येतो, पण अशा पद्धतीने जर आपण गरम पाण्यामध्ये कपडे वगैरे वेळच्या वेळी भिजवली आणि वॉश केली तर मग असं वाटत पण नाही की घरामध्ये लहान मुलं आहेत म्हणून. घरामध्ये छान प्रसन्न आणि फ्रेश वाटतं. त्याच्यामुळे मी तरी कपडे वगैरे वॉश करायचे असेल त्यावेळेस मग अशाच पद्धतीने गरम पाण्यामध्येच सगळे ब्लँकेट्स वगैरे जे असतात लहान मुलांचे किंवा आपले जरी गोधड्या वगैरे असतील ते सगळं अशा पद्धतीने गरम पाण्यामध्ये भिजत घालत असते. आणि ही सगळी कामं करत असताना कामांकडे तर मी व्यवस्थित लक्ष देतेच, पण कामांपेक्षा जास्त लक्ष मी बाळाकडे देते, कारण की आता या ठिकाणी गरम पाण्यामध्ये मी कपडे भिजायला घालत आहे, पण मग जर तिच्याकडे दुर्लक्ष क केलं तर असं नको व्हायला तिला कुठल्या प्रकारची इजा व्हायला. त्याच्यामुळे मी कामं तर करतच असते, पण कामांसोबत तिच्याकडे जास्त लक्ष देते आणि त्याच्यानंतरच माझ्या कामांना प्रायोरिटी देते. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, कारण की असं नको व्हायला की माझे व्हिडिओ बघून एखादं जावं की काम करायला. पण मी करते, मला ती सवय झालेली आहे दो मुलांना बघून कामं करायची. पण मुलांना बघून कामं करत असताना मी त्यांच्याकडे पण लक्ष देत असते. ह्या गोष्टी मी सांगते त्याचं कारण की नकळत बऱ्याच वेळा असं होतं, आपण कामांच्या मागे लागलो तर मुलं कुठंतरी धडपडतात, कुठं वरती चढतात, पडतात, किंवा आपल्या पाठीमागं आले तर कुठंतरी गरम पाण्यातच हात घालतात किंवा आपण हीटर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लावतो. मग त्यावेळेस ना आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची आधी काळजी घेऊन मगच कामांना प्रायोरिटी द्यायची असते आणि त्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन मगच मी ही सगळी कामं करत असते. आता ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी प्रत्येक वेळेस माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते, कारण मला असं वाटतं त्या सगळ्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी त्या सगळ्या गोष्टी सांगत असते आणि त्या सांगताना मला म्हणजे असं काही संकोच वाटत नाही, कारण की मी तुम्हाला सगळ्यांना माझ्या जवळच्या मैत्रिणी मानते आणि आपण जसं जवळच्या मैत्रिणीला सगळ्या गोष्टी मनातल्या शेअर करतो, तिला काय येत, समजा आपल्या मैत्रिणीला एखादी गोष्ट येत असेल तर ती आपल्याला सांगते. तसंच मला ज्या गोष्टी येत आहेत किंवा ज्या गोष्टी मी माझ्या डेली रुटीनमध्ये करत असते त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आत्ता मी ज्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या त्या पॉझिटिव्हली घेतल्या तर बऱ्याच जणींना त्या चांगल्या वाटतील आणि जे कोणी निगेटिव्ह घेईल त्यांना त्या वेगळ्या देखील वाटतील. पण मी ज्या काही आत्ता गोष्टी सांगितल्या, लहान बाळाला बघताना आपण म्हणजे लहान बाळाला बघून ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेस कामापेक्षा जास्त प्रायोरिटी मी मुलांना देते. हे सांगण्यामागचा उद्देश एवढाच होता की म्हणजे काय होतं, आता मी एक वर्षाच्या बाळाला बघून किंवा माझ्या दुसऱ्या मुलाला बघून भरपूर कामं करत असते आणि माझा उद्देश हा एकच असतो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्यामागचा की ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांना देखील अशा पद्धतीचं काम करण्याचं प्रोत्साहन मिळावं. पण प्रोत्साहन मिळत असताना त्या पाठीमागं मी कुठल्या गोष्टींची काळजी घेऊन ही कामं करते हे सांगणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी त्या गोष्टी सांगत आहे, जेणेकरून कामं करत असताना भले घरातली कामं असो किंवा मी स्टिचिंगचे किंवा वेगवेगळ्या वस्तूंचे जे व्हिडिओ बनवते लहान बाळाला बघून, ते बनवत असताना फक्त त्या वस्तूकडे फोकस न करता किंवा घरातल्या कामाकडे फोकस न करता पूर्णपणे लक्ष आपलं मुलांकडे पाहिजे आणि त्याच्यानंतरच ही सगळी कामं आपल्याला केली पाहिजे असं मला वाटतं आणि तेच सगळं डोळ्यासमोर ठेवून मी ते कामं करत असते. बाकी माझं काम झालं नाही तरी चालेल, पण मुलांना मी सगळ्यात आधी प्रायोरिटी देते. हेच मला एवढ्या सगळ्या ज्या गोष्टी सांगितल्या त्यातून सांगायचं होतं. तर मैत्रिणींनो, ज्या माझ्या मैत्रिणी ह्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली घेतात त्यांच्यासाठी नाही मी ह्या सगळ्या गोष्टी एवढं एक्सप्लेन करून सांगत. पण बऱ्याच वेळा काय होतं, आपण सोशल मीडियावरती एखादी गोष्ट शेअर केली तर काही जण पॉझिटिव्ह पण घेतात, पॉझिटिव्ह घेणाऱ्यांचं काही नाही, पण एखादी गोष्ट आपण पॉझिटिव्हली जरी सांगितली तर काही जणांना सवय असते ती गोष्ट निगेटिव्हली घ्यायची. तर त्यांच्यासाठी मी एवढ्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करून सांगितलेल्या आहे. तर बघा या ठिकाणी घरातलं आवरता वावरता वाजलेले आहेत अकरा आणि सव्वा अकरा वाजता वियांचं स्कूल सुटणार आहे आणि अजून दहा ते पंधरा मिनटं आहेत माझ्याकडे, म्हणजे दहाच मिनटं आहेत. आणि खालून वरती आल्यानंतर मी फरशी पुसली, त्याच्यानंतर कपडे सुकायला घातले, नंतर दोन बादल्या कपडे परत गरम पाणी करून त्याच्यात भिजत घातली, त्याच्यानंतर पायपुसणे वगैरे जे आहेत ते सुद्धा भिजत घातले आणि ते सगळं करता करता अकरा कधी वाजले कळलंच नाही. आणि भांडे तर घासायचे राहिले होते आणि आता सध्या यशस्वीला बघून भांडे घासणं जरा सोपं जाईल, पण विहान आल्यानंतर त्याला बघून परत ही कामं करायची म्हटल्यानंतर अजूनच वेळ जाईल. त्याच्यामुळे मग म्हटलं चला राहिलेल्या दहा मिनिटामध्ये ही सगळी भांडी पटपट घासून घेऊया. आणि जर घरात लहान मुलं असतील तर करेल तेवढं काम कमीच असतं. तर या ठिकाणी आता मी भांडे वगैरे घासून घेतलेले आहे, किचन वगैरे साफ करून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर बाहेरचा पोर्च वगैरे झाडून घेतलेला आहे. एवढं सगळं करता करता आता सव्वा अकरा वाजलेत आणि या ठिकाणी नंतर मी काही व्हिडिओ शूट केला नाही, तर डायरेक्ट आम्ही आता स्कूलमध्ये आल्यानंतरच मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तर आम्ही आलेलो आहोत दादाला स्कूलमधून घ्यायला, तर आता त्याला घेऊन जाणार आहोत घरी आणि त्याचं सगळं आवरल्यानंतरच पॉसिबल झालं तर मी परत ब्लॉग कंटिन्यू करेल.
तर बघा घरातली कामं आवरून होत आहेत कुठं नाही, तर विहानला स्कूलमधून घेऊन येण्याचा टायमिंग झालेला, मग त्याला स्कूलमधून घेऊन येण्यासाठी स्कूलला आले. तर आज काही पाऊस वगैरे नव्हता, त्याच्यामुळे मोबाईलसोबत आणलेला म्हणून स्कूलमधलं थोडंसं शूट तुमच्यासोबत शेअर केलं. तर येताना आणि जाताना शक्यतो मी काही व्हिडिओ वगैरे आता एवढ्यात शूट करत नाही, कारण की यशस्वी पण माझ्यासोबत असते गाडीवरती आणि कुठं शूटच्या नादामध्ये ती पडायची वगैरे, त्याच्यामुळे त्या गोष्टी नकोच वाटतात. त्याच्यामुळे मग मी काय तिचं शूट वगैरे घेतलं नाही. डायरेक्टली आता या ठिकाणी घरी आल्यानंतर त्याला फ्रेश वगैरे केलं, त्याच्यानंतर त्याला खाऊ पिऊ घातलं, त्याच्यानंतर त्याचा थोडासा स्टडी घेतला आणि त्याच्यानंतर ते दोघं या ठिकाणी खेळत होते. तेव्हा म्हटलं चला थोडंफार रुटीन त्यांचं तुमच्यासोबत परत शेअर करूया. तर बघा खाऊन पिऊन झालेलं आणि तरी देखील त्यांना परत भूक लागलेली. लहान मुलं म्हटलं की त्यांना सारखं काही ना काही काही ना काही पाहिजेच असतं. तर त्याच्यामुळे गॅस हा कंटिन्युअस चालूच असतो आणि नेमकी गॅसची टाकी पण संपलेली, सांबारला फोडणी द्यायची होती तर मग म्हटलं आता चला गॅसची टाकी चेंज करूया. तर ज्यावेळेस लहान मुलं घरात असतात त्यावेळेस त्यांना बघूनच अशा पद्धतीने आपल्याला कामं असतात ती करायची असतात. आणि नाही म्हटलं तरी घरामध्ये करण्यासारखी भरपूर कामं असतात आणि ही सगळी कामं बघूनच मी डेली तुमच्यासोबत नवीन नवीन गोष्टी ज्या शेअर करत असते त्या शेअर करत असते. आणि आज देखील मी जी तुमच्यासोबत साडी शेअर करणार आहे, कलश साडी किंवा देवीची साडी, ती देखील हे सगळं माझं रुटीन सगळं कंप्लीट करून झाल्यानंतरच मी ते व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते. आता डेली त्या गोष्टी शेअर करते, मग म्हटलं चला आज डेली रुटीन शेअर करूया.
आणि त्याच्यामध्ये थोड्याफार घराच्या क्लिनिंगबद्दल गोष्टी सांगता येतील म्हणून मग मी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर बघा, गॅसची टाकी वगैरे लावून झालेली आहे. टाकी वगैरे लावताना देखील मुलांकडे खूप लक्ष द्यायला लागतं, मध्ये येतात की काय याची खूप काळजी घ्यायला लागते. तर बघा, या ठिकाणी आता इडलीचा एक कुकर लावून ठेवलेला आहे, कारण मुलांना कधी पण भूक लागते.
तर बघा, आता या ठिकाणी चार वाजलेले आहेत आणि आता यशस्वीला झोपी लावतीये, जेणेकरून मग ती झोपल्यानंतर वियांचा स्टडी घेता येईल. दोन दिवसापासून त्याची एक्झाम स्टार्ट झालेली आहे. काल तर पूर्ण दिवस हॉस्पिटलला गेला, त्याच्यामुळे काल तर विदाऊट अभ्यास करताच तो एक्झामला गेलेला. पण आज तरी म्हटलं त्याचा थोडाफार स्टडी घेऊया. आल्यानंतर घेतला होता थोडा, पण आता ती झोपल्यानंतर घेता येईल. पण बघूया आता ती झोपते.